आणि हल्ली काय ते डबड निघले फुर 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 करते झाला मिक्सर वरती वाटून ही बाय
अरे बाप रे ये तो धोती खोल रहा है।
तर नमस्कार मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तद्या हे कुणी दिलं तांदूळ हे?
हा. या गेला सकाळच्या बरं उठलो आंघोळ पांघोळ झाली.
हा.
आणि गावात गेलो. शेतकरी जरा ते ठरलं होतं दाणं. हे दाणं घेऊन आलो.
नाना कसं काय क्वालिटी
लय भारी बाबा तांदूळ काय म्हणते रे इंद्रावणी मध्ये इंद्रावणी
हा, इंद्राणी ही काय?
इंद्रायणी हे मला वाटतं आता आपले मेंढर बसलेत ना
लय तांदूळ भारी लय भारी तांदूळ
हम्म.
ह्या शेतात पिकवलेलं आहे ते.
हा. मी काय तांदूळ आणला तर ही वाटणी चालली या. आता प्रत्येकाला द्यायचं ना.
हा समजायला थोडं थोडं द्यायचं.
ही ही अशी इंद्रायणी
ह्याला म्हणजे ते पस्सा.
पसा काय?
हा पस्सा म्हणायची जुनी माणसं काय म्हणायची?
शेर पसा हा बरोबर.
पसा शिर पसा. मग आता हे चाललाय बाबा शिर पसा. हे समजाने वाड्यात आणून उली उली खायचा.
हा म्हणजे आपलं ब- बकरी बसलेली काय हे?
हा बकरी बसलेली.
म्हणजे आपले मेंढर त्यांच्या शेतात बसायचं.
लक्ष्मण गेला होता वावरवाल्या ग वावरवाल्या गेला होता काल.
अशी वाट पाहावं लागतं का त्या
ही अशी वाटणी.
असं वाटावलं
आता पहिले आता तरी काय दोन दोन तीन पिरियड झालं पहिले पंचवीस बिराट असायची.
हा हा.
पंचवीस बिराट द्या का कारभारी असायचे. कारभारी हा तो ठरलेला मग.
एक ठरलेला काय?
वावर बघायचा हे बघायचा.
हा.
काय रुतलं गुतलं तर त्याच्याकच.
सगळी सोय तीच करायची का
हा त्योच त्योच वाडाच बसवायचा कुठं न्यायचा कुठं.
हा केंद्र त्याच्या हातात.
हा काय यंत्र त्याच्या हातात.
हे असं द्यायचं प्रत्येकाला थोडं थोडं.
हा थोडं थोडं प्रत्येकाला द्यायचं. समजानी आता उली उली. पण भात लय भारी होणार आहे याला.
इंद्रायणी म्हणजे ना ना या इंद्रायणीचा इंद्रायणीची तांदूळ असतात ना त्याचा बिर्याणी भात होतो
यंत्राणी म्हणजे काय याला दुधून बिधून भारी. हे का वास लय भारी असं वाटत किती वास घ्यावं
हा.
लईच भारी. आज चाललं मोरल्या गावाला.
हे दररोज आमची उठमजली
हा आता परतीच्याच वाटायला लागलो आम्ही.
आता मग बाबा आहे जिथं तिथं तांदूळ झाले या
आता काय बाबा जिथं तसं झाले ते तांदूळ. धर बायनी.
तिकडं मिळायचं नसरापूर भागातच मिळायचं ते तांदूळ.
पण आता काय सर्व करायला लागली धर डोक्यावर घे. डोक्यावर घ्यावं लागतं तांदूळ.
तर काय बघतोय आता
हे कसं आहे ही साळ आहे ना साळ.
खडं बिडला
हे एक अर्धी साळ राहिलेली. आता हाय वाज गडी बरं टाइम तर म्हणलं जरा वाज नीट करावं.
हा बसल्या सरशी आपलं
म्हणजे आणि वाटण्या केल्या हे नीट करायला लागला.
हा बसले सरशी.
काय लागा हुशार आहे गिर.
सगळे काम करतो.
असं संध्याकाळी कसं आहे आता बिराट जरी पडली आणि बिगी बिगी बायाने आपलं जर बाद घालाय जरी गेल्या तर त्याला सांगून ठेवलेलं आहे की आता हे नीट नीट झालेलं आहे आपलं तुम्ही बिंदास बाद घाला.
नीट झालेले
फक्त तू याचा टाकायचा
ना ना ना
हा.
आता ह्यो नीट करायला लागला.
ना तुमचं तांदूळ गेलं.
आमचं गेलं तर कारभारी गडीच आहे ना. बरं का? ह्यो आता कारभारी गडीच आहे. ह्यो लागला तर नीट करायला. जुन्या लोकांना लागला करायला. जुन्याची कारभारी गडी होतं का?
जुना अनुभव आहे ना पण थोडाफार.
हा जुना कारभारी आता म्हणा त्याला.
हे काय असं काढतोय एक अर्ध म्हणजे आपलं
काकी काय करते या? चालली नाही गवार चालली या. मेंढर हलायचा आता टाइम झालाय. आज अं, गवार झाली आता भाकरी तवा यायचा काल येताना तिथं एक बाय बसली होती. मग आता ती घेतली आम्ही गवार. आता ती चालली आता बनवायचं काम चालू.
गवारची लांबकी आणली का तुकडी आणली रे?
गावरान जळली गवार.
गावरान आहे
इलायती इलायती गावरान कुठली आता?
असं का? ना बरं गावरान गवार खायला चवीचीच बरं का.
इलायती वांगा हम्म.
ती पहिली आठव होती गवारीची.
हा.
त्यामुळं सांजकडं आणली काय?
हो.
हा.
मग आता ती चालली बनवायचं काम. तर आज वाडा आलाय पुसंद्याला तर ते आज अं, जाणार आहे खिंडीतनं पड्याला.
त्याला वाज गवारीला ना शेंगदाणा कूट लागतो कूट, तेव्हा गवार खायला टेस्टी लागते.
होय.
हा.
पुसंद्याची खिंड आहे म्हणून इथं.
हा.
तर आज त्या खिंडीतनं वाडा जाणार आहे पडेल.
असं का?
तर ती खिंड आहे अशी चढ उतार चढ उतार मेंढर जाते तर मागल्या बिराडवाल्याचं म्हणजे लय हाल होणार आहे.
हा. ही पाचांद्याची खंड म्हणतात नाही का?
हा पाचांद.
हा.
हा तेच पुसांद गावाचे नाव आहे.
ते काय असं हे जंगल अरुण जंगल आहे थोडक्यात म्हणजे चालू
हा? आणि मग आता मेंढर मोर गेली की बायांना थोडं बेऊच वाटणार ना.
मग काय?
मग आता ही जाडी आहे तर ते जा बिरा मिठ्या बरंच बिराड असं वाटत न्यावं होतं लागून.
हे का ते असलं काय बारीक जंगल आहे का?
हे लय जंगल मोठं. मग आता ते दोन बाया म्हणल्यावर ना बेऊच वाटणार ना. ते कसं वा
किती दिवसात ना गवार खाती काकी?
ती बरे दिवस झाले बरं का, तर वाटायला लागल्यास म्हणजे आम्हाला बाजार बी कुठला गावला नाही. हेच गाव गावलं तेवढं.
हा काय करतो?
काय नाही बसलोय बाबा, बसलो सकाळ जर माझी बकरी येडं मारून आणली ना, बसलोय तो जरा म्हणलं आपल्या इकडल्या तिकडल्या गप्पा म्हणलं ना पाऊस पडा ना, आज वाडा पण मुरू जायचा आहे. पाऊस नसल्यामुळं काय झालं जरा डोकं पण गिन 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 करते, काय सांगायचे बाबा.
काय वातावरण आज काय एक जून म्हणतात, काय पंजाबराव ढगे म्हणत होता की आज एक जून अं, हवामान खात्याचा अंदाज सांगितलं होता. सकाळी ऐकलं हवा बंद आहे म्हणून सांगितलंय, पण अजून तर काय म्हणावं असं आम्हाला सुरक्षित काय वाटेना.
बारीक बारीक हवा आहे अजून, एवढं काय बंद झालं नाही.
ते काय डोकं एकदम आमचं पण हँग पडलं ते पाऊस पाणी जर नाही व्यवस्थित पडला ते बकरी चाराची कुठं, पाणी पाजायची कुठं.
बराच काळ आहे ना डोक्यात, म्हणजे ते चिंताच आहे नुसता.
मोर जर पाऊस असता तर माणूस मोर गेला असता ना हिरवा
एवढा काय उल्हास राहिला नाही ना, पाऊस असल्यावर जरा बरं वाटतंय.
आणि आजचा जे
पहिला पाऊस विळो पडायचा ना.
पहिलं पाऊस आहे सात जून एक तारीख निघली की लोक म्हणायचे पाऊस आला आला आला,
पहिला पाऊस
अजून काहीच नाही.
अजून काहीच नाही. आणि आता जी गीट आहे खिंड आहे ही मोठी चढण आहे, आणि बा असा की
लय मोठी खिंड आहे.
तवा घालती बाई तवा घालते गवत नाही हिला नाही दोन
अरुण्य म्हणजे एकदम लय कठीण काय आजचं आहे प- परिस्थिती.
जंगलच मोठा डोंगर उंच.
ह्या तर ह्या खिंडीतून पलीकडे जायचं या.
मग ती पास करायची खेळ.
जेव्हा खिंडीच्या खाली पाय धरायला जाते तेव्हा बिराड गेली म्हणायची. आज पड आहे
हा म्हणजे अशी एकदम चढ आहे आणि एकदम उतार आहे.
पडणार किती न लादणार किती अशीच होय
आता ही घोडी न्यायची बकरी न्यायची कुत्री न्यायची का एक न्यायचं का? जीवन या बराच जीवन न्यायचं आहे. का कुत्रं झोपलं रातभर बघून बघून कुत्रं पण झोपलं.
या असा कुत्रा आहे आमचा त्याचं नाव वाघे आहे.
रात्रभर त्याने काय रानात जनावर येते ते या. ते बघून बघून कंटाळा आता झोपला या मला बिराडाची सावलीला
अर्जुन त्याची दोरी सोड राबली ती दोरी सोड गळ्याची कुत्रा आहे ना तो.
आणि ह्यो कुत्रा मला असा लागतोच.
संग सात कुत्री माघार फिरव
ती का आपली सावली बिराडा टेकून बसलोय काय सांगाय
ती गवर अं, चांगलीच चालली मग जरा वाय झणझणीत बनव झणझणीत.
हा.
वाय मिरची ते वाय ते खीस खोबऱ्याचा.
हा.
सगळं ओके मध्ये हा
सगळं सगळं टा- सगळं जाळ टाकले.
हा म्हणजे कसं झालं पाहिजे? चव आली पाहिजे खतानी पण.
हा
तर तर या.
हा आणि अरे हवेवली म्हणतात गवारी.
अं, भात झालाय.
हे चुलुलीची गवार आहे ना हिला लई टेस्ट.
हा. हा. होय.
हम्म आमची आई सांगायची पूर्वी हे चुलुली गवार झालं हे स्वयंपाक भाकरीला पापुडा आला पाहिजे भाकर अशी कडक आणि कडक भाकरीला म्हणजे तुम्ही ते आता जी काय करताय ते पाणी लावून लावून फार तिला रिबूड करताय.
हा
आमची आई पूर्वी हातावर अशी भाकर करायची.
पण आता धान्य निघलं ना हायब्रेड.
अशी भाकर केली आणि ती भाकरीचा पापड आम्ही मो- मोडून खायचो.
धान्य हायब्रेड निघ
अशी भाकर करायची आहे आमची.
तवा भर पुन्हा.
आणि तवा भर भाकर व्हायची.
नाना तू कधी खाली का पापड्याची भाकर?
धान्य हरबा हायब्रेड निघल्या मुलं मुळं काय झालं ते धान्याला चव राहिली नाही.
आता काय बाबा जर मग गेला आमच्या आशा भाकरी खाऊ
तर ह्याच गवार
तर ती बाय
चांगली गावाला उकळी आली आता.
गावरान जर गवार असती
हा आजी का गवरला उकळे आले मस्त.
उकळी
ही गवार अजून बी चव दिली असती तिने.
हा.
पण ती काय आता गावरानमुळं हा.
हा बरं का तेवढा मटेरियल तरी नाही का?
बट आहे ना.
होता एवढा टाकलाय ना तिला लागतो तेवढं टाकलंय.
काय बाबा इथं गाव लांब लांब आहे ते का काय
ह्यो आमचा पाटा.
आता इथं काय अं, एक मिळतं तरी एक ना हो तर ते मोठा पाटा घरी आहे बरं का पण आता हे बारीक आहे म्हणजे गोड्या
पाट्या वाटण वाटलं का की?
ती पाट्याची चव लय भारी बाबा
बारका बांधतो
हे आताचा हल्ली मिक्सर निघला आहे ना ते वाटण आहे ना त्या वाटणाचा आणि त्या बायचा एक चोक येतो या आणि हल्ली काय ते डबड निघले फुरफुर फुर करते झाला मिक्सर वरती वाटून ही बाय म्हणजे वाटणार पाठीच्या बाहेर पण नाही गेलं पाहिजे आणि पाठीच्या खाली पण नाही
त्या पाट्याची
आणि ते वाट लावणं जेवण खावत नाही हे चुलीवर जेवण सवय लागली आता आपण कुठं गेलो तरी चहा बिया पिलं ना
गेलं पाहिजे.
हा.
तर तलाव जात नाही इथला चिया पिलं की त्याला
हे
दिलंय का अजून कुत्रा सोडून दिला बांधला रातभरात असा मागाची दोरी सोडून दिली अर्जुननी.
ते काय हाटेलातला चिया
सोडले आता गळ्यातलं दाव त्याच्या
आता येईल जरा फिरवण
गोडना त्याला दहा रुपये द्यायचं चिया पियाचं.
अरे
त्याचं पाय मोकळं होतं.
मग आता ह्याची
दाबला घरीच पिऊन
गरीबाच बरा लागतो.
आपला बागा बारका डॉबरमॅन कुठे?
आहे ना आतमध्ये बसलाय.
डॉबरमॅन. डॉबर बघतोय.
आल्याचा तुकडा काल घेतला बाजार घेतला न ब- ब- म्हणलं ती अं, बाई होती देणारी. मग आता बाजार मी भरला ना पिशवीमध्ये आणि ते आला जे घ्यायचं घेतलं आणि ते तिथंच राहिलं वाटत. ही थैली उचलली मी पिशवी आणि ती तशीच घेऊन आली गेली.
चला रंग नाही आल्या बघा.
नाही ना आलं तर पाहिजे त्याला म्हणजे वायच चिया प्यायल्यासारखं वाटत. ते काय आलं राहिलं घेऊ घेऊन तिथं राहिलं म्हणजे आल्याचं पैसे पण दिलं होतं. पण बाईने.